मग आता बिझनेस तर चालू केलाय, मग डान्स बंद झाला का लग्नानंतर?
डान्स.
डान्स म्हणजे लग्नानंतर तो नाचलाच नाही.
हं.
का म्हणजे? आणि तुम्ही एवढे चांगले कोरिओग्राफर होतात, एवढं सगळं सुरू होतं, तुम्ही तिला डान्समुळेच पटवलं वगैरे, तर मग डान्स का बंद केला?
नो.
ती कुठे इच्छा गेली?
इच्छा गेली असं नाही. ॲक्चुअली झालं असं, की आमचं अफेअर झालं, की मग मम्मी-पप्पांचा माझा विरोध अ, घरातून होता.
हं, हं.
तर त्याच्यामुळे तो मला भेटण्यासाठी त्याने मग अ, ठाण्यामध्ये मी राहायचे ना, तर ठाण्यात त्याने फ्लॅट घेतला.
हं. ओके.
सो तो ठाण्यातच येऊन बसायचा तो.
हं.
का तुम्हाला एक दहा पंधरा मिनिट बसून मग
मग ते डान्सवरती माझा नंतर मग हे झालं, पण तिच्या वडिलांना पण एकदा ते हॉलला आलेले, तर त्या मुली वगैरे बघून मला असं दिसलं की त्यांना ते आवडलं नाही.
हं. ओके.
तर ते मला असं वाटलं की समजा आता त्यांना नाही आवडलं, तर त्याला असं वाटत असेल की हा असाच मुलगा असू शकेल.
हं.
आता मुली कशा एकदम दादा ते शेवटी पालक आहेत, त्यांना ते वाटणारच की आता हा मुंबईचा मुलगा आहे, याला आम्ही ओळखत पण नाही, म्हणजे हा नक्की याचं काय चालू असेल, म्हणजे काय माझ्या मुलीला फसवेल का?
हां. हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर त्याच्या हिशोबाने मी विचार केला खूप. आणि नंतर मला असं वाटलं की डान्समुळे ही आली तर कधी असं नको व्हायला, मी परत डान्स चालू ठेवला, दुसरं काहीतरी नवीन प्रकरण नको, म्हणून मी बाहेरच पडलो.
पण मग अ, ह्यामुळे घरच्यांचा विरोध होता जान्हवीच्या? कशामुळे घरच्यांचा विरोध होता?
नाही, त्यांचा विरोध असा होता, की अ, कुठल्याही मम्मी-पप्पांना आपला अफेअर कुठे पटणार आहे
विरोध असा नव्हता.
पटणार नाही. ते
गं?
हां, स्टार्टिंगला तर नाहीच
आहेच.
तेच.
पटलं. आणि
नाहीच ते
ते आहे.
कोण आहे मी
विरोधच.
अच्छा, ओळखीचं नव्हतं.
ओळखीचा नव्हतो, माझ्याबद्दल काय माहिती.
मग तो तुम्ही कधी कसं कन्व्हिन्स केलं त्यांना?
मग ही शेवटी रडून रडून ते मम्मीला त्रास <chuckles> केलं मम्मीला.
रडून-रडून कन्व्हिन्स केलं.
मग एक दिवशी या लोकांनी रसायनीला याच्या मम्मी मावशीच्या घरी, म्हणजे मावशीला समजवलं, काका काका मिस्टरांना, मग त्या त्यांनी पप्पांना हे समजवलं
हं. हं. हं.
समजावून.
की एकदा आपण त्या मुलाशी बोलूया, कोण आहे काय आहे, आपण जाणून घेऊया, नंतर विचार करू ना, तुम्ही डायरेक्ट कसं ना बोलताय.
हं. हं. हं, हं. हं, हं.
मग मला यांनी त्या वेळेला
म्हणजे आमचे ते किस्से तर असे आहेत, की अ, ब आमचा मुरुडला बंगला आहे मोठा.
ओके.
सो घरच्यांना विश्वासच नाही, की ह्यांचा बंगला असू शकतो का?
की यांचं काय
असं असू शकतं का?
म्हणजे हा मुलगा कोण आहे, म्हणजे हा कोण
हां.
कोण आहे हा?
नुसता कोरिओग्राफर आहे, म्हणजे हा काय कमवतो, म्हणजे हा माझ्या मुलीला खुश ठेवेल, ते सगळ्यांनाच आहे नॅचरली
माहिती नव्हती. हं. हां, सगळ्यांच्या आई-बाबा.
सो आम्ही त्या रात्री ना सगळे मुरुडच्या बंगल्यावर गेलो आमच्या माझी फॅमिली आणि माझ्या माझ्या काकांनी ना
सगळ्या. हो, म्हणजे यांना विश्वास पण नव्हता पडत.
घर बघायला.
घराचे पेपर्स चेक केले.
पेपर मागवले, म्हणजे हा रेंट
ओके, ह्यांच्या नावावर आहेत
की नक्कीच ह्यांच्या
भाड्यावर आहे की नाही.
का?
नावावर आहेत का घराचे पेपर्स, की नक्की हा बंगला ह्यांचाच आहे का असं.
ओह! मग
कारण की
ती जाऊ दे, गाडीसुद्धा म्हणजे इथं मामा आर टी ओमध्ये होता,
हां.
हां.
तर ती आता काय झालं, माझा भाऊ आते मुलगा, त्याची गाडी मी घेऊन आलेलो, कारण माझी गाडी तो घेऊन गेलेला, त्याला लहान गाडी पाहिजे होती त्यावेळेला जायला.
हं. हां. हं.
आणि माझ्याकडे ती अकॉर्ड होती, ते अकॉर्ड बोललं मरू दे, अकॉर्ड नको, त्याला विचार तुझी गाडी घेऊन जातो, तर त्याची स्कॉर्पिओ घेऊन मी आलो होतो.
हां.
तर तर माझ्या गाडीचा नंबर त्याच्या मामाला पास झाला, अरे यांची गाडी पण नाही आहे. मग त्या लोकांना डाऊट आला.
डाउट आला.
मग नंतर मग मला जर त्यांनी विचारलं तुमच्याकडे कुठल्या कुठल्या गाड्या आहेत, तर मी सांगितलं माझ्याकडे ही गाडी आहे, ही गाडी, ही गाडी आहे. मग कुठली गाडी आहे, तर मी बोललो अरे बोललो एक गाडी बोललो आमची एम एच झिरो सिक्स आहे, म्हणजे तिचा मामा पेणला होता.
हां.
तर मग हे जेव्हा ठरवाठरवी झालं, तेव्हा लोक तिकडे आले तर गाडीचा नंबर पण त्या लोकांनी सर्च केला की नक्की यांच्या नावावर ते,
हं.
नक्की कोणा
म्हणजे विश्वासच नाही ना, आमचा कधी ट्युनिंगच नाही,
नाही.
विश्वासच नाही, विश्वासच नाही.
आणि हा माणूस कोण आहे इव्हन ते.
मग विश्वास बसल्यानंतर होकार दिला का? असं झालं?
हां, हो,
हा हो
<chuckles> म्हणजे सगळं बघितलं आणि मग होकार दिला.
हो.
हो, नाहीतर
मग होकार दिला.
मुलगी खुश राहू शकते की नाही?
तोपर्यंत तो म्हणजे जोपर्यंत ते लोक मुरुडच्या बंगलोवरती आले आमच्या, आल्यानंतर ह्यांना मी जेव्हा घेऊन गेलो तेव्हा पण त्यांना विश्वास नव्हता. म्हणजे आता उद्या ठरणार आहे, म्हणजे आमचं लग्न ठरलं, हिच्या काका काकी सगळे रेडी, म्हणजे आम्ही गाडी अरेंज केली सगळ्यांना
विश्वास पण खूप मोठा बंगलो आहे तो.
हं, हं.
की सगळे एकत्र जाऊया, तुम्ही लोक डायरेक्ट एकत्र मुरुडला या.
हं.
तर तेव्हा आदल्या रात्री ही मला बोलते की आपल्या मुरुडच्या बंगल्याचे पेपर असतील का हो? बोलो कुठे? तर तिकडे मुरुडला. तर बोललो नाही, मा-, मला बाबांना का काय आलं नाही, ते ॲक्च्युली थोडा प्रॉब्लेम चाललाय घरात, असे विचार करतात.
सांगू कसं ना, मला ऑकवर्ड झालं की तुमच्या घराचे पेपर्स बघायचे.
तर मी बोललो ठीक आहे. मला राग आला खूप, मला खूप राग आला. तर मी बोललो ठीक, मी बोललो अरे ही कुठली पद्धत आहे, उद्या ठरवायचं आहे, म्हणजे उद्या तुम्ही बसणार आहात, तर मी आता मी माझ्या बाबांना कसं कन्व्हिन्स करू?
हां, राग आला ऑ ऑब्व्हियसली. पद्धत आहे. हां. हां.
तर बाबांना विचारलं बाबा मुरुडचे पेपर कुठे आहे तो? तर बोलले का ते मुरुडला ऑलरेडी बसले होते.
हां.
मला बोलले, का रे का आला?
हं.
पण नाही जरा मला ते पाहिजे होतं, जरा काम होतं.
हं.
तर तो बोलले ठीक काम कर, माझ्या कपाटात तिकडे बघ, ती तिथे बॅग बॅगेत आहे.
हं.
तर ती बॅग उचलली, डायरेक्ट मी घेऊन गेलो मुरुडला.
हं, हं, हं.
अगोदर त्यांना काही सांगितलंच नाही. घरी गेलो, मग सकाळी उठल्यावर त्यांना बोललो बाबा असं असं प्रॉब्लेम झाला आहे. त्या लोकांना असं वाटतं की आपलं अरे नॅचरल आहे, त्या लोकांना वाटणारच, कारण आपण कधी त्यांना भेटलो नाही.
हां. हां.
ठीक आहे ना, दाखवू आपण त्यांना पेपर बघायचे असतील तर.
ओके, घरचे ओके होते.
तर मग बसल्या बसल्या त्यांनी बाबांना सांगितलं काम करा, तुम्हाला पेपर बघायची गरज नाही आहे, मुरुडमध्ये फिरा आणि माझं नाव विचारा, मग ते तुम्हाला सांगतील की कोण आहे.
नाही सर, बाबांचं खूप नाम, केबलवाले ना,
आणि अंधेरीत आलात ना,
हां, हां, हां.
केबलवाले.
अंधेरीत आल्यावरती विचारा वेस्टला, कुठल्याही दुकानवाल्याला विचारा, स्टेशनला विचारा, तुम्हाला किल्लेकर हा कोण आहे हे माहिती पडेल.
हां, हां. हां.
म्हणजे तुम्हाला माझ्या घर पण यायची गरज नाही आहे.
हं, हं.
हे जेव्हा बोलले ना बाबा, तरी पण ते बोलले हां बरं बरं ठीक आहे. नंतर मग ते मामा माझ्या साईडला, ही गाडी तुमची का हो?
<chuckles>
तर मला असं झालं की मला माहिती आहे काय करायचं आहे.
तेच
तर बोललो हो आमचीच गाडी.
तेव्हा आमच्या खूप गाड्या होत्या.
मग मग ती गाडी दाखवली, मग ती गाडीचा नंबर बघून त्यांनी कोणाला फोन केला आणि ठीक आहे ठीक आहे असं बोलून मग नंतर त्यांचं काय आतमध्ये मीटिंग झाली, मग बोलले ठीक आहे आम्ही तयार होतो.
असं होतं. मग तुम्हाला रागच आला असेल ना ह्या सगळ्या गोष्टीचा?
राग असा आलेला काय, ते बंगल्यावरती जेव्हा आले ना मुरुड, आपण गप बसलो.
पण जान्हवीसाठी सोडून दिला.
मी तर काय बोलणार.
मी तर ऑकवर्डच होते, म्हणजे काय चाललंय,
ॲक्च्युली आमचं लग्न खूप याच्यात ठरलं, त्यामुळे आम्ही लोक एकदम घाईत नाही, खूप खूप व्यत्यय आले त्यावेळेला,
घाई-घाईत.
प्रॉब्लेम्स. हा
प्रॉब्लेम्स खूप आले, त्यामुळे मी बोललो जाऊ दे आता जे होतंय ते प्रत्येक वेळेला आपण जाऊ दे जाऊ दे करून सोडून दिलं.
पण अ, प्रश्न होता की डान्स करता की नाही? पण अगेन जान्हवीशी लग्न झालं, आता मुलगी तर घरात आली, मग डान्स तर तुम्ही कंटिन्यू करू शकत असा होतात.
परत दुसरी जान्हवी नको. <laughs> होऊ शकतं बघा, कारण की मला ते भरपूर अनुभव आलेले आहेत, कारण माझ्यासाठी असे भरपूर किस्से झालेत हिच्या पहिले, त्यामुळे मी खूप लांब पळतोय या गोष्टीतून.
<laughs> अ, हं. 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 या सगळ्या गोष्टींपासून मग म्हणून अ, जान्हवीला पुढे केलं की तू अभिनय क्षेत्रात जा आणि तू डान्सिंग करियर कर, माझा नाहीये त्यात.
हां तू जा, माझा नाही. ॲक्च्युली मी मी फ्रंट एंडला कधी येतच नाही, माझी पहिल्यापासून सवय आहे.
हं.
मी जरी डान्स शिकवायचो तरी मी स्टेजवरती कधी नाचायचो नाही, मला कधी आवडायचं नाही ते, कारण पब्लिकच्या समोर जाऊन हे करणं.
हं. हं. हं.
मी सगळ्यांना तयार करायचो, तुम्ही जा, कुठे
हं.
बॅक स्टेज
कुठे माझी गरज लागली मग तिकडे मी उतरायचो.
हं.
म्हणजे अगदीच एकदा प्रतिभाताई पाटील होते त्यावेळेला मी स्वतः उतरलेलो साडी घालून, त्यांना एवढा म्हणजे एवढा
हं, हं. साडी घालून.
साडी नेसून ते काहीतरी जोगवा होते
एवढा डान्स त्यांना
हां.
ते जोगवा.
आवडलेला, जबरदस्त आवडलेला, ते म्हणजे अगदीच फॅन झालेला माझ्या.
अरे वाह!
म्हणजे असे भरपूर आहेत लोक जे माझे फॅन्स आहेत. म्हणजे एक तर सरोज खानचा असिस्टंट, म्हणजे बारा तेरा वर्ष काम केलं आहे कृष्णा करून, तो स्वतःचा डान्सवाला आहे बाजूला, तो साडेतीन चार हजार फीज घ्यायचा.
हं. हम्म.
तो व्यक्ती माझा एवढा मोठा फॅन आहे, तो डान्स क्लास सोडून माझ्याकडे कधी कधी बोलायचा, सर एक बार जरा मेरे हॉल में आओ ना.
हम्म.
एवढा मोठा तो फॅन होता.
हम्म.
म्हणजे मला समजायला लागायचं की लोकांना माझा डान्स आवडतोय आणि खूप असं प्रॉब्लेम होत आहेत, म्हणून मग ते सोडून दिलं, मला नाही करायचं.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणून सोडून दिलं.
तेव्हा मी बारीक वगैरे होतो. मग घरी बसल्यावरती मी खूप हॅप्पी झालो, तर
तेव्हा तो खूप बारीक होता. हा.
हॅपी झालं, सुटलो.
सुटलो.
<chuckles>